शुक्रवार दिनांक 11 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास तालुक्यातील चास कासारवाडी रोडवरील जिल्हा परिषद शाळेजवळ असलेले रोहित्र ट्रान्सफॉर्मर दुरुस्त करत असताना एक युवक विजेचा झटका लागून गंभीर जखमी झाला असून या युवकाचे नाव सुरेश शिवराम मेंगाळ वय 27 असून त्याला संगमनेर येथील खाजगी हॉस्पिटल येथे दाखल केले गेले आहे. गावाला गेली 6 महिन्यांपासून एकही अधिकृत वायरमन चास येथे रुजू झालेले दिसत नाही. चास येथील रोहित्र दुरुस्त करताना सुरेश शिवराम मेंगाळ गंभीर जखमी झाला असून डोक्याला, हात, पाय व पोटावर गंभीर जखमा झाल्या आहेत. त्याच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती ठीक असल्याचे बोलले जात आहे. वीज मंडळाचा 64 स्टेशनचा कारभार हा रामभरोसे सुरू असून या कार्यक्षेत्रात एकही कर्मचारी हा वीज वितरण कंपनीचा कायम कर्मचारी नसून सगळा भार रोजंदारीवरील कर्मचाऱ्यांवर आहे. या भागातील काही आदिवासी तरुणांना हाताशी धरून वीज वितरण कंपनी अनेक जोखमीचे कामे बिनदिक्कतपणे करून घेत असून त्यातूनच हा अपघात घडला असल्याचे वीज वितरण कंपनीच्या संबंधित नांदूर शाखा अभियंता व उपअभियंता यांच्यावर जबाबदारी निश्चित करून तातडीने कठोर कारवाई करावी अशा प्रतिक्रिया सामान्य जनतेकडून येत आहे. SN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
आपण बघू शकता ही डीपी या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी साधारण 11 साडेअकराच्या दरम्यान या ठिकाणी ड्यू टाकायचं काम सुरू होतं. वरती दाखवा, या ठिकाणी ड्यू टाकायचं काम सुरू होतं. एक मुलगा आहे, त्याचं नाव सुरेश मेंगाळ म्हणून आहे आणि तो मुलगा MSCBचा कुठलाही कामगार वगैरे नाही आहे. तर त्याच्या डीपीवरून सप्लाय बंद, MSCBच्या कार्यालयामध्ये फोन करून सप्लाय बंद करायचं त्यांनी सांगितलं होतं. तर तिकडून फोन झाल्यानंतर तो मुलगा वरती चढला. वरती चढल्यानंतर त्यांनी कुठल्या प्रकारचे प्रिकॉशन न बाळगता बिंदास पद्धतीने त्यांनी वरती जाऊन वरती ड्यू टाकण्याचा प्रकार केला. तो ड्यू टाकल्यानंतर म्हणजे तिथं टच झाल्यानंतर त्याला जोराचा शॉक बसला आणि तो खाली पडला. खाली ज्या ठिकाणी पडला ते आपण तुम्हाला दृश्य दाखवतो मी. या ठिकाणी हे लोखंडाचा जो रॉड आहे या ठिकाणी तो पडला आहे आणि या ठिकाणी पडल्यानंतर त्या डोक्याला जबर असा मार लागलेला आहे. चासमध्ये जे आता काही वेळापूर्वी एक घटना घडली, एक मुलगा डीपीवरती चढून त्याच्या त्या ड्यू टाकण्याच्या नादामध्ये डीपीला करंट सुरू असताना त्याला त्या गोष्टी लक्षात नाही आल्या आणि त्याचा एक अपघात झाला आहे. तर या संदर्भात आपण काही गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. हे गावचे नागरिक आहेत, काय सांगाल नेमकं काय झालं तो विषय?
काय तो पडला एवढं समजलं आम्हाला, परंतु कशामुळे पडला, वायरमॅन कुठं होते, काय होते, संबंधित अधिकाऱ्यांना काही त्यांनी चर्चा केली ती नव्हती केली, आम्हाला कुठली आयडिया नाही. पण तो पडला, त्याचा अपघात खूप झाला, तो गरीब घरातला आहे, काहीतरी ती त्या गोष्टीवरती निर्णय झाला पाहिजे गावाचा.
आपल्या या चासला, आपल्या म्हणजे या चास गावाला हे नाही आहे का आपला वायरमन वगैरे नाही आहे का? त्याच्याबद्दल काय तुम्हाला माहिती आहे का?
वायरमॅन चास गावात नाही म्हणते, नळवडीला इकडे तिकडे शेजारच्या गावाला आहे असं चर्चा आहे, पण काय आम्हाला काय आयडिया नाही. आणि काय वायरमॅन येते नाही कुठल्या DPU काय कशावर येते नाही.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे मग आता याच्यावरती?
याच्यावरती त्या गरिबाची भरपाई झाली पाहिजे, बाकी काहीच नाही.
बरं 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 आपण काही इथं अजून काही नागरिक बसलेले, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. काय सांगाल तुम्ही या घटनेसंदर्भात, काय नेमका विषय झालेला आहे?
काय आलं माहिती आहे का, वायरमॅनच नाही या गावामध्ये.
नेमका काय विषय झाला, कसं काय तो पोरगा पडला? तुम्ही जरा तुम्ही होते का तिथं जागेवर?
तो डिपेवरून पडला आणि नाही नाही येडं नव्हतं, पण आता दवाखान्यात आल्यानंतर ही चर्चा कळाली
हां बोला.
का इथं तो गरीब घरचे मुलं आणि नेमकी वायरमॅन चास गावाला आहे का नाही. 7,000 लोकसंख्येचं गाव आहे, इकडं वायरमॅन पाहिजे ना जागृत.
बरोबर बरोबर. आता त्या मुलाला कोणत्या दवाखान्यात नेलेलं आहे आता काही समजा तुम्हाला माहिती आहे कोणतं हॉस्पिटल आहे?
मग कोणता वायरमॅन? संगमनेरला नेली, MI देशमुखमध्ये नेली.
हां, अमय देशमुख हॉस्पिटलला. बरं बरं. मग आता एकंदरीत त्याची जी परिस्थिती तुम्ही बघितली समक्ष, काय काय त्याला कसं कुठं कुठं इजा झालेले असतील काय काय अंदाज?
मग त्याचे समक्ष बघितली, खाली पायाला जळलेलं आहे, पोटाला थोडं जळलेलं आहे आणि डोक्याला मार लागलेला आहे.
त्या मुलाचं नाव सांगता येईल का तुम्हाला?
सुरेश नाव आहे त्याचं.
सुरेश मेंगाळ.
मेंगाळ.
बरं बरं बरं. हा MSCBचा का कामगार आहे का असं म्हणजे काय रोजंदारी?
नाही, MSCBचं नाही, हे वायरमॅनांनी ना असे आदिवासी पोरं फक्त कामाला लावून दिलेले, पण वायरमॅनच अजून बघितला नाही मी.
बरं, बघू शकता किती गंभीर प्रकार या गावामध्ये घडतोय. म्हणजे या गावाला वायरमन नसताना आणि त्या वायरमनच्या जागेवरती इतर काही जे लोक आहेत ज्यांना त्या इलेक्ट्रिक संदर्भातलं काही माहिती आहे, अशा मुलांना गावातील लोकांनी काहीतरी सांगायचं आणि त्यांनी ते काम करायचं आणि त्याच्या मोबदल्यात त्यांना दोन पैसे भेटतात. या गोष्टीचं बरं बरं हां बोला बा.
मग वायरमॅन झोपा काढी त्या का? वायरमॅन झोपा काढी त्या का? मग फुकट सरकारचा पगार घेत्या का? मग
बरोबर. हा नक्कीच विचारणीय मुद्दा आहे. यावरती MSCB बोर्डाने यावरती दखल घ्यावी आणि लवकरात लवकर या ठिकाणी एखादा वायरमन या ठिकाणी द्यावा आणि या गावाला सेवा करावी.
कोण रोज असेल त्याने सेवा करावं.
बरोबर. काही नागरिक आहेत, आपण त्या नागरिकांकडून प्रतिक्रिया घेणार आहोत. साहेब, हा जो प्रकार घडला आज, जो मुलगा वरती चढून ड्यू टाकण्यासाठी चढला आणि त्याला जोराचा विजेचा झटका बसला, त्या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया आम्ही घेणार आहोत. तर तुम्ही त्या संदर्भात काय सांगाल?
मुळात MECBचं खूप मोठं दुर्लक्ष म्हणावं लागेल. ज्या MECBकडं अधिकृत मनुष्यबळ पाहिजे त्या मनुष्यबळ पुरेसं नसल्यामुळे हा सगळा प्रकार आहे. तालुक्यात मेमध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे. या अवकाळी पावसात बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी विजेचे पोल वाकडे झालेले आहेत, बेंड झालेले आहेत वा तारा तुटलेल्या आहेत, त्याही अद्याप दुरुस्त नाही आहे. आणि ह्या सगळ्या प्रकरणात अक्षम्य अशी चूक या MECB वीज बोर्डाच्या जो इथं उपअभियंता आहे त्याची अक्षम्य अशी चूक आहे, ज्याने कोणताही इथं अधिकृत MSCBचा कर्मचारी नसताना खाजगी व्यक्तीला पोलवर चढवून, DPवर चढवून त्याच्या जीवाशी खेळ करण्याचा हा प्रकार आहे. म्हणून मी या नांदूर शिंगोटे आणि सिन्नर ग्रामीणच्या उपअभियंत्याचा जाहीर निषेध करतो आणि यांच्यावर तातडीने कठोरात कठोर अशी कारवाई करण्याची मागणी करतो.
धन्यवाद. कॅमेरामन संतोष शिरसाट, SC न्यूजसाठी.